मी आधीच्या ऑपरेशनला आलेच होते, तर त्यांना मग म्हटले की मी आहे इथे. माझा सत्यवान झोपलाय.
B S C agri.
तुमच्या गंगीला काही जमत नाही, तुम्हाला सांगते, काही काही जमाने तिला. असं उपकार झाले उपकार. तर गाईज आवरतोय. Guys, welcome to my channel. तर तुम्हाला माहिती आज आहे वटपौर्णिमा, तर आजचा व्लॉग आहे वटपौर्णिमा Special. काय जेवायला बनवतोय, काय काय करतोय दिवसभरात, कुठे जातोय वड शोधत शोधत आणि काय काय करतोय ह्या दिवसात, आजच्या दिवसात, तर हे सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसतीये आणि माझी मम्मी पण कशी दिसते ते पण सांगा. कामात बिझी ती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. काय केलं मी?
काय
ती मम्मी कोणती साडी घालणार आहे तिला बघते ना वटपौर्णिमेला.
नाचाय नाही रे तुम्हाला.
नाचायला नाही जायचं काय ग?
माझं काय नसतं बाय.
तुझं काय नसतंय पण माझं असतंय ना मम्मी.
जांभळी घातली ती काठापात्राची.
कोणती जांभळी ग?
तू आणली दिवाळीला.
मी दिवाळीला आणलेली आहे ती, तू गुढी पाडव्याला पण घातली होती मम्मी.
हम्म.
काही पण ती नको घालू. मग माझ्या लग्नात घातली होती ती घाली ती का?
ती तिकडे
कुठं?
मग पुण्याला.
नाही, कोणी नेली
तिकडे कोणतरी नेली होती.
मम्मी? इथे आहे ती साडी. अगं अशी काय करती, मी बघितली वाटतंय.
अगं एवढी जड कुठं घाली ती.
मग ती निळी आणि गुलाबी घाली ती का? पुन्हा माकाने घेतलेली तशी. बोल बा पटकन, लय विचार करीते.
हा चालेल चालेल.
माझा सत्यवान, माझा सत्यवान झोपलाय. आग आग अग अग कळ लागेपर्यंत वाकडं कशाला झोपतो रे?
अरे नाही, दुखतंय जरा.
दुखते आज कसं काय?
काय माहिती.
आज तर पाऊस पण नाही.
तुला काय करायचं होतं बेडवर ह्या?
बेडशीट आथरायचं होतं. अर्धा मेकअप झालाय माझा, अर्धा मी करतीये.
थांब थांब, घेऊन जा.
तर माझा नवरा बडबड करतोय, बेडशीट नाही आथरलं.
अरे ताई, तुला हानल ती साडी, ती इस्त्री खराब केल्यावर.
माझी नाही, आकाची साडी आहे. गेली आकाची साडी, मेली. साडीवर बसलाय.
हम्म.
आता आका बघणार आहे व्हिडिओ. हा काका, तुझा भाऊ कसा साडीवर बसलाय.
दाखव दाखव साडी.
हा कसा बसलाय बघ, हसतोय आणि वर तोंड करून. हे आमच्या ऋतूला गाईज, आमच्या ऋतूला काळी बायको नकोय, गोरी पाहिजे आहे ना? आहे ना? काळी चांगली नाही दिसत ना?
हा बर. तर मंडळी ही क्रीम कलरची साडी आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज मी घालणार आहे आज वटपौर्णिमेला. आणि ही साडी घालणार आहे माझी मम्मी, ही माझी मम्मी घालणार आहे, ही घालणार आहे मी.
हम्म.
लय ताप आहे माझ्या आईचा.
हा का?
हा का काय तब्येत झाली तब्येत.
तू दे तिथे, तू दे तिथे ताप,
हा काय काय काय
तू ताप दे तिथे.
मी नाही देत कोणाला ताप बुवा, आपण नाही ताप देत, आपण लय गुणाचं बाळ आहे.
हा बर
मग काय. ए मम्मी हातामध्ये उसवायचंय का ग? हातामध्ये नको ना. येतोय म्हणती बाई, बरं झालं ग म्हणलीस असं, उपकार झाले उपकार. तर गाईज आवरतोय आम्ही. हे बघा मी अर्धवट आवरलंय, अजून फुलं आवरते, मग मी तुम्हाला दाखवते. ओके.
बर.
<laughs> तुझा जावई मला सांगत होता मगाशी आतमध्ये वडाला जाणार आहे, मम्मीला तर सू नको, व्हिडिओ नीट काढला नाही म्हणून.
हम्म.
मला माहिती तू कशी आहे.
बरोबर आहे, मला पण माहिती,
<laughs> ते म्हणून आता इथूनच सुरुवात केली हिने.
मला माहिती आहे ती कशी आहे ती.
म्हातारे इकडे बघ, इकडे बघ. ओ एकच मिनिट हा.
काय एक मिनिट आणि दोन मिनिट लावले.
छान दिसती, छान दिसती. काय ग बाई?
चाल मग, चाल निघतो.
टॉवेल दे की आणून.
अगं बाई. तर गाईज मी झाली रेडी आहे. हो पप्पा जाते, माझे पप्पा मागं लागले, जा लवकर जा लवकर जा लवकर. आल्यावर परत जेवायला बनवायचे, कामाला माणसं आहेत त्यांना जेवायला पण द्यायचंय. कसे दिसते मी?
काय आता?
लय डोक्याला ताप मम्मी, आता काय करायचं?
चल काय, चल बाई.
चलायचं
हा. तिकडून येऊस तर काय मला.
मॅडम? तू कुठलं घेतलं? तेच घेतली ना?
हा.
हा ठीक आहे चल. पाण्याची बाटली पुरण ना दोघींना.
हा मग काय एकच कांदे होते ते काय द्यावं?
तर गाईज ए आंबा घेतला का आंबा?
सगळं घेतलंय, तू चल.
हे राहिलं नाही ना मम्मी?
मी काय ठेवणार नाही.
पाणी पिली का? मी पिते ना. काय काय?
माझी पोरगी आहे मोकळी, तिला नाही काय काम.
<laughs> आणि तुम्ही बघा हिला.
हा.
<laughs> काय अगं मम्मी छान दिसती म्हणून लय शायनिंग नको मारू तू.
अगं काय किती छान दिसते, चल.
चल चल चल. ए माझं सँडल कुठे आहे माहिती आहे का ग तुला?
कोणतं?
कोणतं पण.
हाय आतमध्ये, हे घाल ना, याला काय होते?
कोणतं? आयो हे घालू सरक गाडीत आहे ना.
हा. हा चल.
सरे ग चावी बिवी सगळं घेतलंय.
काय ग बाई? मग मला काळजी आहे तुझी.
आई शपथ. <laughs>
आंबे चापायचं नाही ना
नाही छापाय चावली तुझा तांब्या.
चल.
मंडळी आम्ही आलोय, लय लांब आलोय आम्ही <laughs> वडाचं झाड शोधत, जे निवांत असेल आणि फिरायला जागा असेल मला व्हिडिओ काढायला रीलला. तर इथं कोणीच आलेलं नाही, आम्हीच पहिलंय है ना.
हा
तिकडे असेल अगं मम्मी रा माहिती का त्या मळ्यात, म्हणून कोणी इकडे नाहीये.
हा म्हणून नाही आली. हा हा
बरं झालं ओली, चल. तिथं पडायचंच काम आहे.
हम्म.
मम्मा उडे फुल फिर आता, दोन्ही झाडांना एकत्र घे. बघा स्ट्रगल is real. काय म्हणती?
बायला म्हणता आलाच का तुम्ही हो बाजूला आम्हाला हिरी
अगं पुण्याला आम्ही गेल्या वर्षी असंच केलंय, लय गर्दी होती वडाला, तरी पण आम्ही व्हिडिओ काढलेत.
हा. हा का?
तर मंडळी झालाय वड पूजून, अं, दोन तीन टेक घेतले मम्मीने माझे. हा तर काय तुला काय काळजीच नाही ओली माझी. हा ना, सतरा वेळा वडाला फिरायला लावी ती मला. तर वड पूजून झालाय, मम्मीला झाली घाई, पप्पांना जेवायला भूक लागली, पप्पांनी मम्मीसाठी उपवास पकडलाय, हाय ना मम्मी?
आता काय करा मग? हा पप्पा दरवेळेस पकडतो.
हा मग पप्पा प्रत्येक वेळेस उपवास पकडतात मम्मीसाठी. वा, तर उपवासलाच खायचंय आम्हाला, फराळ करायचाय, फराळ. जातो घरी. तुमच्या गंगीला काही जमत नाही, तुम्हाला सांगते, काही काही जमाने तिला.
यायला नाही तर मी तरी काय करणार, एवढी जीव काढते तुम्ही. ती मला
पप्पा पुढच्या वेळेस तुम्ही या व्हिडिओ फोटो काढायला, हिला नाही येत.
ती मला बोलत होती चाना चाना.
चला चला नाही बोलू तर काय करू, पर डोकं दुखायला लावलं तिने माझ. हा आ आला का फिरले का तुम्ही? तुम्ही पण तुम्ही तुम्ही पण फक्त गंगीची कंप्लेंट करा माझ्याक.
हा ती नालायक घे, ती बदल करते.
हा
ए घे काय उठून.
आता काय खरं नाही.
साडी नाही बनवणार, कोणी खिचडी बनवणार आहे. मुक्याची असते.
साडी नकोच बदलू, खिचडीच बनव. तुझी सासू काही कामाची नाही, मी तुला आधीच सांगते.
काय झालं?
काय झालं, एक फोटो नीट काढला नाही तिने तिथं माझा, व्हिडिओ पण सतरा वेळा रिटेक घेतला माहितीये का? आता काय करायचं?
तू तन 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 केली असती.
तन तन नाही केली मी तरी, तुला करते तेवढी नाहीच केली बोक्या, तुला लय करते मी तनतन.
नाही. हा.
हसू नको तू, तू खा खिचडी. तर मंडळी आलोय आम्ही.
चाय घे चाय चाय चाय
आ चावी कुठे ठेवली रे मी?
तर गाडीच
नाही नाही आणली ताटात आहे बाई, किचनवर आहे ताटात.
वगैरे ताट माणसं.
तर मंडळी आम्ही आलोय वड पूजून, दमलो, उन्हात गेलो तो बाबा. एवढं क्लायमेट चांगलं नाही ना, बिलकुल चांगले फोटो व्हिडिओ आले नाही. मम्मीला बडबड करीत होते, तुला येत नाही तुला येत नाही. आता मला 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 मस्त माहिती पावसामुळं क्लायमेट चांगलं नाही, पण काय सांगायचं नसतंय.
हे घेता पण यासाठी मी माझ्या काय
म्हणजे पुढच्या वेळेस अजून चांगलं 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 ट्राय करतात. माहिती आहे का तुम्हाला, व्हिडिओग्राफर माझ्या नवऱ्याला काहीच येत नव्हतं, फोटो काढता येत नव्हते, व्हिडिओ काढता येत नव्हते, त्याला बिलकुल इंटरेस्ट पण नाही आहे, ड्रेसिंग पण जे असेल तो गरिबासारखा असेल तसं राहतो. पण मी सगळं त्याला शिकवलं, चांगलं कसं राहायचं आहे, कसं चांगलं दिसतं तू, कसा व्हिडिओ काढायचा, कसा फोटो काढायचा. दोन वर्षाच्या ट्रेनिंगनंतर माझा नवरा परफेक्ट झाला आहे. आणि आज मी त्याला मागायला वडाकड पण गेली होती माहिती आहे का, मस्त मागून आले. हाच नवरा चांगला प्रेमळ, माझी काळजी घेणारा, असाच मला कायम प्रत्येक जन्मात भेटू दे. लेट झालंच नसतं, गंगीने नीट फोटो व्हिडिओ नाही काढले तुमच्या.
हा
पप्पा ओरडतात ते दीड तास गेले होते, तुम्ही दीड तास वायाला घालवला, भूक लागली मला, म्हणून म्हटलं मम्मीने व्हिडिओ फोटो नीट नाही काढले, माझ्याच मागं लागले ते, तूच नाही शानी.
काय
माझा नवरा जायच्या आधीच मला सांगत होता मम्मीवर तरसू नको.
अं, तीन वर्षापासून, कोविडपासून स्टार्ट केले. टिकटॉक करायचे पहिले, असंच टाइमपास आवड आहे म्हणून, आणि नंतर ना मग इंस्टाग्रामवर रील्स वगैरे. यूट्यूब आता महिना वर्ष झालं चालू केलं. एक पेमेंट आलं यूट्यूबचं, आता दुसरं येईल.
किती फॉलोअर आहेत आता?
अं, माझे इंस्टाग्रामला ना दोन लाख चौतीस हजार.
हां. आणि यूट्यूबला?
यूट्यूबला सहा हजार पाचशे सबस्क्रायबर्स आहेत, कमी आहेत यूट्यूब.
मूवी छावाचं.
कन्नी नंतर छावा, अजून
B S C agri.
अच्छा काय
B S C.
मामी बाहेर सांगतात ते मम्मी हुशार आहे. मी म्हटलं ना त्या मामांना, पत्रकार मामांना, मम्मीने काढला व्हिडिओ. म- मामी सांगतात ते मम्मी लय हुशार आहे, हे घर सगळं तिच्यावरच चाललंय. हा गाईज आमच्या
आज म्हणते ना ग, आजी सांगत.
हा हा
हा.
पण सुधारले जसं म्हणायचं हे झालं.
हम्म बंद केलं तसं लय लय सुधारलं.
हा,
पप्पा ना चांगले सुधारलेत.
हा.
तेच ना. नाही तर लय प्यायची, पण आता आले.
व्हिडिओ एडिट कर मग.
व्हिडिओ एडिट करते. गाईज, आमच्या इथे ना पत्रकार आले होते, आमच्या गावचे सरपंच आले होते माझा इंटरव्ह्यू घ्यायला. माझं सकाळ पेपरमध्ये माझी ॲडव्हर्टाईज, म्हणजे माझ सकाळ पेपरमध्ये माझी बातमी येणार आहे की गरीब घरातली मुलगी व्हिडिओ बनवते, एवढी पुढे गेली आहे वगैरे वगैरे बरंच काही. आणि ना ते खूप दिवसापासून मला फोन करत होते की आम्हाला तुझा काय बोलतात इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. पण मला असं वाटत होतं की फेक असेल, म्हणजे इतकं काय अनुभव नाही. आणि माझ्या मम्मीला सांगितलं, पप्पांना सांगितलं, तेव्हा पप्पा मम्मी बोलले अगं पोरगी इतकं चांगलं आहे, आपल्या गावचे आहेत, जवळचे आहेत आणि तू असं करते, बोलव त्यांना, बोलव त्यांना. मग आता आठ दिवसासाठी मी आधीच्या ऑपरेशनला आलेच होते, तर त्यांना मग म्हटले की मी आहे इथे. बिचाऱ्यांनी खूप वेट केला माहिती आहे का. म्हणजे ना मला म्हणजे असं कधी गेलं नाही, कुणाला इंटरव्ह्यू दिला नाही आणि ब प काय पेपरमध्ये बातमी येणार वगैरे वगैरे इतका विचार नव्हता केला बरं का मी. पण मला खूप छान वाटलं त्यांना सगळ्यांना भेटून, मस्त छान फिलिंग आली माहिती आहे. आणि त्यांना खूप प्राऊड फील होतं आहे की शेतकऱ्याची आणि गरीब घरातली मुलगी इतकी पुढे चालली आहे. ये सगळं तुमच्यामुळे, तुमच्यामुळे. <laughs> तू तर मला म्हणली येऊ नको, आ येऊ नको म्हणली ना. आयो टोचलं, शिवे देऊ नको काचा काचा उभे राहून.
इंग्लिश मारली काम काढला
आई शपथ काय बोलती. ए मम्मी उदय आता कुठं वाढला?
इथून वाढला इथून.
मग तिकडे घ्यायचं का आता, इकडे वाढायचं का? हा चल.
म्हणत होते दारा तुला झालं म्हणजे राहू दे, एवढं गचकन काय काम ते दार.
मम्मी कसलं भारी दिसतंय अगं, तुझ्या घराला घर पण आलंय त्या झाडांनी माझ्या फुलांच्या. आ आणि काय गाच पण नाही झालं मम्मी, आपल्या जुन्या घरासमोर पण अशीच झाडं होती ना ग.
अगं तुझ्या फुलांचा लय गचकन झाले. किती
ते एक एक येतंय आणि मग एक एक वाढत जाते ना, म्हणून तसं झालंय ग.
झेंडूची फुलं बघ इकडे लावलेत मी.
बरं झालं लावलंय. त्या नारळाच्या खाली येतील का पण झेंडू?
येऊ नाही तर नाही दिल्यात फुल.
गणपतीला फुलं येतील है ना. मी साडी चेंज केली आहे कारण साडीमध्ये जगणं इम्पॉसिबल आहे आणि ती साडी माझ्या बहिणीची आहे. जर तिने माझा व्लॉग पूर्ण बघितला असता तर तिला साडी दिसली असती घातलेली, तर तिने मला लय ओरडली असती. तर आता मी चेंज केले.
दिसतीच नाही आता तुला.
<laughs> अगं बावय काय वडाला जातानाच दिसली ना तू पण ना लय बाई, तू पण आगावच आहे बर का.
चल आता शेंगा टाकू लाग मला.
बरं आले आले कामाला लावती परत म्हणती मी माझं करीन, मी माझं करीन. तर मंडळी आजचा स्पेशल वटपौर्णिमेचा मेनू आहे आमचा पुरी भाजी, पुरी शाकभाजी आणि श्रीखंड. गाईज ही आहे आमची शाकभाजी. आणि आमच्या पोराला वाटाणे आवडत नाही तर मम्मी त्याला म्हंटलीये वाटाणे खा बघू मरात एका माणूस जगात आहे वाटाणे खाल्ल्यावर. <laughs> होय रे साहेब, नाही नाही, वाटाणे नाही आवडत त्याला, बिलकुल नाही. आमच्यामुळेच सवय लागली घाणेरडी त्याला.
श्रीखंड श्रीखंड पण दे त्याला.
श्रीखंड द्यायचंय ना बघ आता. काही जसा होता सगळा दिवस. आता जेवण वगैरे झालंय, आता मस्त झोपायचंय. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि मस्त पत्रकार आले होते, आपली मुलाखत झाली आहे तुमच्या लाडक्या स्वाती धरमची. सकाळ पेपरला आपली बातमी येणार आहे, माझी माझी आणि माझ्या घराची, कुटुंबाची, कशी मी मोठी झाले, कसं काय काय सबस्क्राईब वाढले, सबस्क्रायबर्स वाढले, फॉलोअर्स वाढले, तर हे सगळं असणार आहे. आणि मस्त छान वटपौर्णिमा झाली आहे. मम्मीला त्रास देऊन पण झाला आहे बिचारी माझी मम्मी. तर गाईज तुम्हाला कसा हा व्लॉग वाटला नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.